राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर निर्णय झालेला आहे. आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा अनुदान, कर्जमाफी या संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची व दिलासा देणारी बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. आधार प्रमाणीकरणाअभावी शेतकरी कर्जमुक्तीपासून वंचित. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहन लाभ योजनेमध्ये अनेक शेतकरी पात्र ठरलेले आहेत, परंतु आधार प्रमाणीकरण केले नसल्याने अनेक शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या अनुदानापासून वंचित राहत आहेत. पन्नास रुपयांच्या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी पात्र शेतकऱ्यांना तात्काळ आधार प्रमाणीकरण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे, जेणेकरून पन्नास हजार रुपये अनुदानाचा लाभ मिळेल. पीक विम्या संदर्भातील बातमी. छत्रपती संभाजीनगरसाठी पीक विम्यापोटी मिळाले तीनशे सत्तर कोटी रुपये. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील चार लाख अडतीस हजार दोनशे तीन शेतकऱ्यांपैकी तीन लाख चौसष्ट हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तीन टप्प्यांमध्ये एकूण तीनशे सत्तर कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांची पीक विमा रक्कम ही जमा झाली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्हा संदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. नुकसान भरपाई संदर्भातील बातमी. शेतकऱ्यांना लवकरच मिळणार नुकसान भरपाई, तात्काळ ई केवायसी करून घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्य शासनाने फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत नैसर्गिक आपत्तीने झालेल्या पीक नुकसानीपोटी वाशिम जिल्ह्यातील अकरा हजार आठशे नऊ बाधित शेतकऱ्यांसाठी एकवीस कोटी बत्तीस लाख शहाण्णव हजार रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. तथापि महिना उलटला तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा झाली नाही. या मदतीची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी याद्या तयार करण्याचे काम सुरू असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. मात्र शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. नव्या हंगामाच्या तोंडावर कापूस भावामध्ये सुधारणा. आता जर पाहायला गेलं तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. नव्या हंगामाच्या तोंडावर कापूस भावामध्ये सुधारणा पाहायला मिळत आहे. कापसाचा नवा हंगाम सुरू होण्याच्या तोंडावर भावामध्ये मागील पंधरा दिवसांमध्ये तीन टक्क्यांची सुधारणा झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र आगामी काळामध्ये कापसाला दर कसे मिळतील अशी चिंता शेतकऱ्यांमध्ये आहे.
आमच्या योजनांची किंमत गरिबांनाच, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्यांना नाही, बीडच्या सभेत अजित पवारांची टीका. जर पाहायला गेलं तर हे राज्य सामान्यांचे, गरिबांचे आहे. आमच्या योजनांची किंमत गरिबांनाच कळेल, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्यांना हे कळणार नाही, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीड येथे जनसन्मान यात्रेदरम्यान केले आहे. उद्यापासून पावसाचा जोर वाढणार, ठिकठिकाणी जोरदार पावसाचा हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यातील काही भागामध्ये सध्या पावसाच्या जोरदार सरी पडत असल्याच्या पाहायला मिळत आहेत, पण बहुतांशी भागामध्ये पावसाची विश्रांती दिसत आहे. ऊन पावसाचा खेळ हा सुरू आहे. हवामान विभागाने पुढील दोन दिवसांमध्ये राज्याच्या अनेक भागामध्ये जोरदार पाऊस सुरू होईल असा अंदाज व्यक्त केला असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आता तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना अवेळी पाऊस, गारपीट आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी मदत देण्यात येते. आता याच मदतीमध्ये वाढ करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना आधी दोन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाईचा लाभ मिळत होता, मात्र आता त्यामध्ये वाढ करून दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ हा मिळणार आहे. हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्यासाठी पीक पेरा नोंदणीची अट रद्द, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान जमा होण्यास सुरुवात. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. खरीप दोन हजार तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक पेरा नोंदणीची अट देखील रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सरसकट शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. हळद सोयाबीन घसरले, हरभऱ्याचे भाव मात्र वधारले. सध्या जर पाहायला गेलं तर शेतमालाचे भाव वधारण्याची शेतकऱ्यांना आशा असताना हळद सोयाबीनचे दर घसरले आहेत. तर आता शेतकऱ्यांच्या जवळचा हरभरा संपल्यानंतर भावामध्ये वाढ झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मात्र हरभरा वगळता बहुतांश शेतमालाचे भाव गडगडल्याने शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहे. ई पीक पाहणी नोंदणीला नेटवर्कचा अडथळा, नोंदणीपासून शेतकरी वंचित. सध्या जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणीच्या नोंदणी करण्यास एक ऑगस्ट पासून सुरुवात झालेली आहे. मात्र मोबाईल ॲपच्या माध्यमातून पीक पाहणी नोंदवताना शेतकऱ्यांना अनेक तांत्रिक अडचणी येत आहेत. ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी ई पीक पाहणी नोंदणी करताना नेटवर्कचा अडथळा येत असल्याने शेतकऱ्यांची अडचण निर्माण झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पीक विमा रक्कम त्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अदा करावी, जिल्हाधिकारी यांचे निर्देश. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार तेवीस अंतर्गत वैयक्तिक अर्ज भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या एक लाख तेरा हजार पाचशे त्रेसष्ट इतकी असून या अंतर्गत पीक विम्यासाठी पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने नुकसान भरपाईची रक्कम त्वरित अदा करावी असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आली की तुम्हाला तात्काळ कळूया, त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा.
शेतकऱ्यांच्या तक्रारींचे एकाच कॉलवर होणार निवारण, खुद्द केंद्रीय कृषी मंत्री ठेवणार देखरेख. आता जर पाहायला गेलं तर देशातील शेतकऱ्यांच्या शेतीशी निगडीत समस्या सोडवण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून तक्रार निवारण हेल्पलाईन सुविधा सुरू करण्यात येणार आहे. या सुविधेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या योजना आणि शेतीशी संबंधित समस्यांवरील उपायांची माहिती मिळणार आहे. हे तक्रार निवारण सुविधा केंद्र कृषी भवन येथे उभारण्यात येणार आहे. विशेष म्हणजे ही व्यवस्था खुद्द केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या देखरेखीखाली चालणार आहे. पुन्हा संधी दिल्यास पुढील पाच वर्ष शेतीला मोफत वीज आणि लाडक्या बहिणींना ओवाळणी देणार, बीड येथील जनसन्मान यात्रेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला शब्द. आता जर पाहायला गेलं तर सर्वसामान्यांचे हे सरकार असून आम्ही लाडक्या बहिणींसाठी योजना सुरू केलेली आहे. आतापर्यंत एक कोटी वीस लाख बहिणींच्या बँक खात्यावरती प्रत्येकी तीन हजार रुपये जमा झाले आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आम्ही कधी वाऱ्यावर सोडणार नसून पुढचे वीज बिल द्यायचे नाही आणि मागचे भरायचे नाही अशी आम्ही योजना सुरू केलेली आहे. कांदा निर्यात बंदी आता होणार नाही, यापुढे आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही पुढील पाच वर्ष लाडकी बहीण योजना, शेतीला मोफत वीज देण्याचा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला बीडमधून शब्द देतो, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेले आहे. गायच्या दुधाचे अनुदान दोन महिन्यानंतरही मिळेना, उत्पादक शेतकरी त्रस्त, समन्वय समितीचा आंदोलनाचा इशारा. जर पाहायला गेलं तर गायच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाने दोन महिन्यांपूर्वी घेतलेला आहे. मात्र अजूनही अनुदान देण्याबाबत सरकारी पातळीवर काही हालचाली दिसत नाहीत. विशेष म्हणजे अनेक दूध उत्पादकांची माहिती असलेला डाटा भरलेला नसल्यामुळे अनुदान कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. याबाबत टाळाटाळ झाली तर आंदोलन करण्याचा इशारा समन्वय समितीने दिलेला आहे. तीनशे पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित, बत्तीस लाखांची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांचा प्रस्ताव, जून जुलैतील पावसाचे नुकसान. आता जर पाहायला गेलं तर यंदा जून व जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे अमरावती येथील सहा तालुक्यांमध्ये सातशे पासष्ट शेतकऱ्यांच्या तीनशे पंच्याहत्तर हेक्टरमधील पिकांचे तेहतीस टक्क्यांवर नुकसान झाले आहे. यासाठी एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे बत्तीस लाखांच्या निधीची मागणी जिल्हाधिकारी यांनी सोमवारी शासनाकडे केलेली आहे. फवारणी पंपांसाठी शंभर टक्के अनुदान, अर्ज करण्यासाठी उरले दोन दिवस. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना फवारणी करण्यासाठी पंपासाठी शंभर टक्के अनुदान हे देण्यात येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करणे हे अनिवार्य आहे. त्यामुळे आता अर्ज करण्यासाठी फक्त दोन दिवस उरलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तीनदा फवारणी करूनही सोयाबीनवरील अळी हटेना, उत्पादन घटण्याची भीती, शेतकरी हवालदिल. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन पिकावर अळीने हल्ला चढवलेला असून आतापर्यंत अनेक ठिकाणी तीन वेळा वेगवेगळ्या प्रकारची औषध फवारणी करूनही अळी नियंत्रणात येत नसल्याने शेतकरी हतबल झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.